नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण लाईन म्हणजे रेषा मेहंदीने कशा काढायच्या ते पाहिलं होतं आणि तुम्ही प्रॅक्टिससुद्धा केली असेल. आता आपण रेषाच आपल्याला शिकायच्या आहेत, पण आपण रेषा चौकोनामध्ये आपण शिकणार आहोत. मी जे व्हिडिओ बनवते त्यानुसार जशी प्रॅक्टिस करायला सांगते तशी प्रॅक्टिस तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे सगळं मेहंदीचे जे काही डिझाईन्स आहेत त्या बरोबर येतील. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणून पाहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की आपल्या मैत्रिणी कुठे कुठे आहेत. तर सर्वात अगोदर आपण चौकोन काढायचा आहे. आपण रेषा तर शिकलेलोच आहेत, तर त्या रेषापासूनच आपण चौकोन बनवणार आहोत. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, म्हणजे दुसरा आपण जेव्हा व्हिडिओ बनवणार ना तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देईल. अशा पद्धतीने चौकोन काढायचा आहे. हा आपला 5 रुपयावाला कोन आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये तो तुटणार आहे. आता हा चौकोन काढला ना तर याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे रेषा बसवायच्या आहेत, व्यवस्थित काढायच्या आहेत, जेणेकरून आपण नेक्स्ट टाईम जेव्हा डिझाईनमध्ये रेषा काढणार ना तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला काढायला इझी जातं. तर सर्वात अगोदर आपण आडवी रेष काढायची आहे. ही रेष तुटली की तिथूनच वापस सुरुवात करायची आणि अलगद त्याला आपण असं जॉईन करून घ्यायचं. अशा पद्धतीने चौकोन एक काढायचा, त्याच्यामध्ये ही आडवी रेष अशी काढायची. त्यानंतर असे आपल्याला 4-5 तरी तुम्हाला प्रॅक्टिस करायची. त्यानंतर दुसरा एक चौकोन बनवायचा आणि त्याच्यामध्ये उभी रेष काढायची, अशी फक्त उभी रेष काढायची, आडवी रेष नाही काढायची. आता मी तुम्हाला याच्यावरती दाखवते. तुम्ही वेगळा चौकोन तयार करा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ही रेष तुम्ही काढा. आता एक चौकोन तुम्ही तयार केला, आडवी रेष काढली, त्याची तुम्ही प्रॅक्टिस केली, नंतर उभी रेष काढायची, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. नंतर आणखीन एका चौकोनामध्ये आडवी रेष आणि उभी रेष अशा पद्धतीने काढायची आणि त्याचीसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणखीन एक चौकोन काढायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण ज्या तिरक्या रेषा काढल्या होत्या त्या काढायच्या आहेत, पण मी तुम्हाला एकदा इथे दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल.
असा एक चौकोन काढायचा आणि त्याच्यामध्ये आपण अशी आडवी रेष काढली होती त्या काढायच्या आहेत. एकदा एकदम जवळजवळ काढा आणि त्याच्यानंतर थोडासा असा गॅप ठेवून पण काढा, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. आपण जेव्हा बॉर्डर वगैरे काढतो तेव्हा आपल्याला जरा लांब लांब अशा ह्या रेषा लागतात, तर याचीसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. आणि ह्या कशा आपण जवळजवळ काढल्यात तशा ह्यासुद्धा अशा जवळजवळ काढा. तर ही आपण अशी रेष काढले, आता अशी तिरकी रेष काढायची. जसे तुम्हाला शिकवल्यात ना त्या पद्धतीने तुम्हाला ह्या काढायच्या आहेत. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 5-6 तरी चौकोन काढा आणि त्याच्यामध्ये अगोदर तिरकी एका साईडची रेष काढा, मग अजून 5-6 चौकोनामध्ये ही जी काढते मी रेष तशी काढा आणि त्याच्यानंतर आणखीन दुसरा एक चौकोन काढून ह्या दोन्ही एकत्र अशा ज्या काढते ना त्या पद्धतीने तुम्ही काढा. आता हे काढल्याच्या नंतर आता ह्याच्या पाहतो तुमच्या किती चौकोन होणार, याच्यामध्ये एक उभी रेष एक आडवी रेष आणि एकत्र. आता हे 3 चौकोन झाले तुमचे प्रॅक्टिसचे आणि हे सुद्धा 3 चौकोन तुमचे वेगवेगळे झाले पाहिजे. जर तुम्हाला कळालं नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मग त्याचे मी शॉर्ट बनवून टाकेल. आता त्यानंतर आणखीन एक आपल्याला चौकोन घ्यायचा आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये जे शिकलो आहे ना तेच आपल्याला यामध्ये प्रॅक्टिस करायचे आहे, पण ते आपल्याला अशा पद्धतीने मी सांगते तशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पण अगोदर प्रॅक्टिस बरोबर झाली असेल तरच तुम्ही हे करा, नाहीतर अगोदर रेषा ज्या आहेत आपल्या मेहंदीने काढायची त्याचे करा. या अगोदर आपण फक्त रेषा शिकलो अशा, आणि आपण आणखीन एक रेष शिकलो ती म्हणजे अशा पद्धतीने शिकलो होतो. पहा आपण व्हीमध्ये है ना, ते तुम्हाला यामध्ये काढायचं आहे. आता हे जेव्हा काढतो ना आपण तेव्हा आपण आपली जी mehndi आहे ना ती मेहंदीचा कोन जो आहे ना टोक मेहंदीचं कोनाचं ते आपण थोडंसं खाली लावतो, जेणेकरून आपल्याला हा जो व्ही आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. फक्त आपण जो चौकोन जो हा काढला ना त्याला हा टोक जो आहे ना त्याने स्पर्श नाही करायचा. तर ह्या ज्या रेषा मी तुम्हाला तिरक्या काढून दाखवलेल्या आहेत, तुम्हाला अशा पद्धतीने सुद्धा सरळ आणि आडवी असं सुद्धा तुम्हाला हे करायचं आहे. आता हे झालं. आता याच्यानंतर आपल्याला त्रिकोण करायचा आहे.
आता ह्या त्रिकोणामध्ये सुद्धा आपल्याला अशा दोन्ही ज्या रेषा आहेत त्या काढायच्या आहेत, म्हणजे सरळ पहा हे जे आपली सरळ जे आहे रेष ती काढायची आहे. आणि हे झाल्याच्यानंतर आपण हे जे काढलेले आहेत व्ही आकारामध्ये झॅकझिक तसंसुद्धा काढायचं आहे. यामुळे आपण ज्या रेषा किंवा आपण ज्या डिझाईन काढतो ना त्याला आपल्याला व्यवस्थितपणे बॅलन्स मिळतं, म्हणजे आपण व्यवस्थितपणे आपला हात वळतो. तर त्रिकोणसुद्धा मी सांगितल्यानुसारच आपल्याला करायचं आहे, म्हणजे एका त्रिकोणात अशा रेषा, एका त्रिकोणात उभ्या रेषा अशा पद्धतीने, एका त्रिकोणामध्ये दोन्ही जॉईंट करून आणि एका त्रिकोणामध्ये ह्या पद्धतीने हे सर्व तुम्हाला याच्यामध्ये करायचं आहे. तर हे मी तुम्हाला एक एक दाखवते जेणेकरून तुमचा वेळ जास्त जाणार नाही. त्यानंतर आपल्याला गोल काढायचा आहे. तर आपला हा गोल आपण काढलेला आहे. आता इथे जरासा गोल क्रॉस झालेला आहे, आता मी ते पुसत नाही. आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अशा ह्या मेहंदीने रेषा आपल्याला द्यायच्या आहेत, काढायच्या आहेत. आता मी हे जरा लांब लांब काढलेले आहेत, तुम्हाला अगोदर जवळजवळ काढायचे आहेत आणि त्याच्यानंतर लांब लांब काढायचे, सर्व प्रॅक्टिस करायची आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या रेषा मारून दिलेल्या आहेत. तुम्ही वापस त्याला उभी रेष, तिरकी रेष, दोन्ही साईडने तिरकी रेष आणि ह्या पद्धतीने झिगझॅग पद्धतीने हे सर्व तुम्हाला हे करायचं आहे. तर हे इतकी प्रॅक्टिस तुम्ही करा, याच्यामध्ये काहीच कळालं नाही तर मला विचारा, तरी पण मी एकदा तुम्हाला सांगते. चौकोन काढायचा, त्याच्यामध्ये उभ्या रेषा काढायच्या, जवळजवळ काढायच्या आहेत आणि 5-6 तरी चौकोन तुम्ही असे करा. नंतर आणखीन 5-6 चौकोनामध्ये आडव्या रेषा काढायच्या आहेत, आणखीन 5-6 चौकोनामध्ये ह्या दोन्ही रेषा एकत्र काढायच्या आहेत आणि आणखीन 5-6 चौकोनामध्ये याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे डिझाईनसाठी, आपल्याला याच्यामध्ये डिझाईन काढायला लागते. हे जे अंतर आहे तेवढं अंतर तरी असलं पाहिजे, असं काढायचं आहे. त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्याला 5-6 चौकोनामध्ये तिरक्या रेषा, 5-6 चौकोनामध्ये अशा तिरक्या रेषा आणि 5-6 चौकोनामध्ये एकत्र ह्या रेषा काढायच्या आहेत. आणि हे सुद्धा असंच आपल्याला करायचं आहे, म्हणजे 5-6 चौकोनात हे जे झिगझॅग आहे ते एका साईडला, नंतर 5-6 चौकोनात उभ्या झिगझॅग, आडव्या झिगझॅग, सगळं जसं आपण हे केलं तसं झिगझॅग पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. त्रिकोणामध्ये सुद्धा झिगझॅग पद्धतीने करायचं आहे, गोलमध्ये सुद्धा करायचं आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.